नमस्कार कामगार मित्रांनो, तुमच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे एक सगळ्यात मोठा जी आर आज सकाळी जाहीर झालेला आहे, ज्यामध्ये जे जे बांधकाम कामगार नोव्हेंबर महिन्यापासून पुढे नवीन बांधकाम कामगार योजनेचं कार्ड काढतील, म्हणजेच त्यांचं नवीन ओळखपत्र काढतील, अशा बांधकाम कामगारांसाठी महाराष्ट्र सरकारकडून पाच नवीन योजना या ठिकाणी चालू झालेल्या आहेत, ज्याचा लाभ नवीन बांधकाम कामगारच घेऊ शकतात. म्हणजे जे जुने बांधकाम कामगार आहेत त्यांना या योजनेचा लाभ कसा घ्यायचा यावरती अजून जी आर आलेला नाही, पण जे नवीन रजिस्ट्रेशन करतील, नवीन कार्ड काढतील अशा कामगारांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने कामगार व रोजगार विभागाला जी आर देखील सादर केलेला आहे, ज्यामध्ये बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नवीन नोंदणी, ओळखपत्र वितरण, त्यानंतर मिळणारे पाच प्रमुख लाभ याबाबतची माहिती दिलेली आहे. यामध्ये प्रस्तावना देखील त्यांनी टाकलेला आहे की बांधकाम कामगारांना योजनेअंतर्गत जर त्यांनी नवीन त्यांचं I D card काढलं किंवा नवीन रजिस्ट्रेशन केलं तर त्यांना नवीन आलेल्या कोणत्या पाच योजनेचा लाभ मिळणार आहे त्या संदर्भातील माहिती व लागणारे कागदपत्र, फॉर्म भरण्याची प्रोसेस संपूर्ण या जी आरमध्ये समजून सांगितलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते संपूर्ण समजून सांगितलं जाईल. सुरुवात ही नोंदणी प्रक्रियेपासून करणार आहोत, ज्यामध्ये कामगार योजनेअंतर्गत जर स्वतः बांधकाम कामगार देखील घरी त्याची पद्धतीने ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल या कुठल्याही एका पद्धतीने जर तो नवीन कार्ड काढणार असेल तर त्याला ती काढता येणार आहे. आता आपण सर्वप्रथम पाहूयात की ऑनलाईन पद्धत काय आहे. ऑनलाईन पद्धतमध्ये सर्वप्रथम तुमची पहिली स्टेप असते ती म्हणजे अर्जदाराने महाराष्ट्र बांधकाम कामगार मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच H T T P S Mahaboc dot in, जर तुम्ही गुगलवरती ब्राउझरवरती महाबीओसी एवढा शब्द जरी टाईप केला ना तरी देखील तुम्हाला ती वेबसाईट येऊन जाईल. ती वेबसाईट ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी नऊ रजिस्ट्रेशन म्हणजेच न्यू रजिस्ट्रेशन हा एक पॉपअप दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि क्लिक केल्यावरती चालू होते तुमची दुसरी प्रोसेस. आता या दुसऱ्या प्रोसेसपासून तुमच्या सगळ्या प्रोसेस या महत्त्वाच्या आहेत. यामध्ये अर्जदाराने वैयक्तिक माहिती भरायची आहे, ज्यामध्ये मोबाईल क्रमांक, पत्ता, कामाचा तपशील, आधार कार्ड, त्यानंतर पॅन कार्ड असे वेगवेगळ्या प्रकारचे नंबर तुम्हाला त्या ठिकाणी मागितले जातील आणि ते नंबर टाकून तुम्हाला पुढे जायचं आहे. त्यानंतर आता तुमची तिसरी प्रोसेस असते ती म्हणजे आवश्यक कागदपत्रांची प्रत अपलोड करणे, म्हणजेच तुम्हाला त्यांनी सांगितलेले संपूर्ण कागदपत्रांच्या ओरिजिनल तुम्ही स्कॅन केलेला फोटो असेल किंवा साधा फोटो असेल तरी देखील तुम्हाला तो त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नोंदणी शुल्क भरावं लागणार आहे. आता नोंदणी शुल्क किती आहे या ठिकाणी तुम्हाला पंचवीस रुपयांचा वार्षिक सभासद शुल्क साठ रुपये ऑनलाईन भरावा लागणार आहे. आता ही जी माहिती आहे ही नवीन कामगारांसाठी आहे. जे जुने बांधकाम कामगार होते अशांना या नवीन सभासदासाठी फक्त एक रुपये शुल्क होतं. पण आता नवीन योजनेअंतर्गत जर तुम्ही नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून कामगार कार्ड काढणार असाल तर तुम्हाला रिन्युअलसाठी पंचवीस रुपये आणि नवीन कार्ड काढण्यासाठी साठ रुपये असे ऑनलाईनरित्या त्या ठिकाणी भरावे लागणार आहेत. मित्रांनो, ही तर झाली तुमची कार्ड काढण्याची ऑनलाईन पद्धत. पण जर तुम्हाला ऑनलाईन वाटत असेल की थोडं रिस्की काम आहे, आपल्याला जमणार नाही, तर तुमच्यासाठी ऑफलाईन कार्ड काढण्याची देखील पद्धत आपल्या सरकारने या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. आता ऑफलाईन तुमचं कार्ड काढण्यासाठी ज्या भागात ऑनलाईन सुविधा उपलब्ध नाही त्या अर्जदाराने संबंधित जिल्हा कामगार कार्यालयात अर्ज सादर करावा. म्हणजेच फेब्रुवारी पाच या ठिकाणी पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून एक नवीन नियम आलेला आहे, ज्यामध्ये बांधकाम कामगाराला नव्याण्णव टक्के त्याचे संपूर्ण काम ही ऑनलाईनच करावी लागणार आहेत. पण काही ठिकाणी कामगार योजनेचे किंवा काही जिल्ह्यामध्ये, काही तालुक्यामध्ये कामगार योजनेचे मंडळ नसल्यामुळे त्यांनी एक टक्का असा ठेवलेला आहे की तो त्या मंडळाच्या ठिकाणी जाऊन त्याचं कार्ड काढू शकतो आणि योजनेचा लाभ घेऊ शकतो. आता जर तुम्ही चांगल्या जिल्ह्यामध्ये राहत असाल, ज्या ठिकाणी आपल्या योजनेचं ऑफिस आहे किंवा त्या ठिकाणी त्यांचं मंडळ आहे, तर तुम्हाला ते ऑनलाईनच फॉर्म भरायला लावतील. पण जर तुम्ही त्यांना सांगितलं की तुमचा प्रॉब्लेम काय आहे, तर ते तुमचा फॉर्म ऑफलाईन देखील भरून घेतील. आता तो फॉर्म तुम्हाला कार्यालयात उपलब्ध असणार आहे, जो तुम्हाला घेऊन भरायचा आहे आणि त्याची माहिती भरल्यानंतर तुम्हाला कागदपत्र जोडून तो अर्ज त्यांच्याकडे द्यायचा आहे आणि काही दिवसांमध्ये तुमच्या कागदपत्रांची कागदपत्रांची पडताळणी सुरू होत असते. आता या पडताळणीमध्ये कामगारांची कागदपत्रे कसे तपासले जातात आपण ते पाहूयात. संबंधित मंडळाधिकारी अर्ज कागदपत्रे तपासून मंजुरी देतात. आता तुम्ही ज्यावेळेस तुमचा अर्ज देतात त्यावेळेस ते तुमचा प्रोफाईल क्रिएट करतात आणि ज्यावेळेस ओ टी पी लागतो त्यावेळेस ते तुम्हाला फोन करतात आणि ओ टी पी मागतात. आता ओ टी पी मागितल्यानंतर तुम्ही समजून जायचं की तुमचा फॉर्म किंवा तुमचं जे कार्ड आहे ते काढण्यासाठी टाकण्यात आलेलं आहे आणि ते लवकरच तुम्हाला मिळणार आहे. आता ओ टी पी दिल्यानंतर तुमच्या फॉर्मची तपासणी होते. त्यानंतर मंजूर अर्जदारास डिजिटल व मुद्रित ओळखपत्र कार्ड देण्यात येतं. आता ज्यावेळेस तुम्ही ओ टी पी देताल त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं कार्ड हे संपूर्णपणे तयार झालेलं असेल. यासाठी तुम्हाला आता जिल्हा व तालुका सुधार केंद्र या ठिकाणी बोलवलं जाईल आणि त्या ठिकाणी तुमच्या हातांच्या बोटाचे ठसे, त्याचप्रमाणे डोळ्यांची फिंगरप्रिंट सेन्सेशन हे संपूर्ण घेऊन तुम्हाला तुमचं कामगार योजनेचं जे स्मार्ट कार्ड आहे ते दिलं जाईल. आता त्यानंतर तुमचं कार्ड निघालं तर तुम्हाला काय करावं लागतं, वैधता आणि नूतनीकरण, म्हणजेच त्याची काय आहे तुमची व्हॅलिडिटी काय आहे तुम्हाला ते पाहून घ्यावं लागेल. त्याचनंतर त्याची रिन्युअलची तारीख व रिन्युअल किती दिवस आहे, तुम्ही किती दिवसांचं सबस्क्रिप्शन त्या ठिकाणी घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगितलं जातं. आता कार्ड एक वर्ष वैध राहील. दरवर्षी सभासद शुल्क भरून त्यांचे नूतनीकरण करणं आवश्यक आहे. आता कार्डचं जे सबस्क्रिप्शन आहे, व्हॅलिडिटी आहे, ते तुम्हाला सरकार तुमच्याकडून घेतलेल्या पंचवीस रुपयांमध्ये तीनशे पासष्ट दिवसांसाठी देतं. आता हे नवीन नियमानुसार आहे, पण जे जुने कामगार व्हिडिओ बघत असतील त्यांना रिन्युअल करायचं असेल तर जुन्या कामगारांसाठी एक रुपयाच लागणार आहे त्यांचं कार्ड रिन्युअल करण्यासाठी. पण जर नवीन कामगार असतील तर त्यांना या ठिकाणी पंचवीस रुपयाचं टोकन फाडावं लागणार आहे. आता तुम्हाला दरवर्षी हे रिन्युअल करावं लागणार आहे. कार्ड एकदाच काढायचं, फक्त रिन्युअल दरवर्षी करावं लागतं आणि ते केव्हा संपणार, कधी संपणार याची तुम्हाला माहिती वेळोवेळी तुमच्या मोबाईल क्रमांकावरती मेसेजद्वारे समजवण्यात येत असते. त्यामुळे कुठल्याही कामगारांनी चिंता करायची नाही की आमचं सबस्क्रिप्शन केव्हा संपेल किंवा त्याची व्हॅलिडिटी केव्हा संपेल ते आम्हाला कसं कळणार. आता हे जे नवीन कार्ड आहे ते नवीन कार्ड काढल्यानंतर तुम्हाला पाच योजनांचा लाभ दिला जाईल, पण त्यासाठी काही पात्रता आहे. म्हणजेच तुम्ही नवीन कार्ड काढताना या पात्रता फॉलो करायला पाहिजे. तुमचं वय अठरा ते साठच्या आतमध्ये असायला पाहिजे. तुम्ही मागील बारा महिन्यांपेक्षा जे बारा मागील बारा महिने असतील त्यामध्ये नव्वद दिवसांपेक्षा जास्त काम केलेलं पाहिजे आणि त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे, ज्यावरती त्या कामगाराचा सही लागणार आहे. त्यानंतर इंजिनियर किंवा ठेकेदाराची सही लागेल. जर त्यांची नसेल तर तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय त्या कामगाराच्या मालकाची असेल तरी देखील चालून जाईल. त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील तुम्ही रहिवासी असायला पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही इतर राज्यातील रहिवासी असाल तर तुम्हाला नोंदणी करता येणार नाही, अशी तुमची पात्रता आहे. त्यानंतर आता तुमची अपात्रता काय आहे की सरकारी कर्मचारी किंवा ठेकेदार तुम्ही यासाठी लाभ घेऊ शकणार नाही. त्यानंतर बांधकामाशी असंबंधित काम करणारे अर्जदार, म्हणजेच जे बांधकाम सोडून दुसरं काम करतात, दुसरे कुठल्याही फील्डमध्ये ते काम करतात, असे लोक या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. त्यानंतर अपूर्ण किंवा चुकीची माहिती देणारे कामगार या योजनेसाठी अपात्र ठरतील. त्यानंतर ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा कमी आहे आणि साठ वर्षांपेक्षा जास्त आहे असे कामगार योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत, अशी अपडेट किंवा अशी माहिती आपल्याला मंडळाकडून पाहायला येते. आता नवीन कार्ड काढण्यासाठी किंवा खालील नवीन पाच योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्र लागतील. त्या कागदपत्रांची लिस्ट ही आहे. तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे तुमची ओळख दाखवण्यासाठी. त्यानंतर रहिवासी पुरावा लागणार आहे, ज्यामध्ये तुम्ही रेशन कार्ड किंवा तुमचं लाईट बिल किंवा जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर ते भाड्याचं करार दाखवावा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला कामाचा पुरावा द्यावा लागणार आहे, म्हणजे जसं की ठेकेदाराचं प्रमाणपत्र, मी तुम्हाला सांगितलं मागील नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र हेच तुमचा कामाचा पुरावा असेल, किंवा तुमची वेतन पावती म्हणजेच तुम्हाला जे पेमेंट मिळतं त्याची पावती मिळत असेल तरी देखील चालेल. किंवा तुम्ही ज्या साईटवर काम करताय जर ती साईट मोठी असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी I D card दिले जात असतात की तुम्ही त्या साईटवरती लेबर म्हणून काम करताय, गौंडी म्हणून करताय, सुपरवायझर म्हणून करताय, तर ते असेल तर तुम्ही ते देखील देऊ शकता. त्यानंतर वयाचा पुराव्यासाठी तुम्ही जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, पण या ठिकाणी वयाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तर या ठिकाणी तुमचं आधार कार्ड असेल तरी देखील चालून जाईल, कारण आधार कार्डवरती देखील खूप साऱ्या कामगारांनी त्यांचं कार्ड काढलं आहे आणि त्यावरती त्यांची जन्मतारीख फक्त फुल असायला पाहिजे.
त्यानंतर बँक पासबुकची या ठिकाणी झेरॉक्स लागणार आहे आणि पासपोर्ट साईजचे दोन फोटो तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. आता बांधकाम कामगारांना जे कामगार कार्ड धारक मिळतील त्याचे पाच प्रमुख लाभ आहेत, जे की कामगारांना नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून मिळायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये इसेन्शियल किट योजना आहे. नवीन नोंदणी केलेल्या कामगारांना दहा वस्तूचा आवश्यक संच लगेच देण्यात येणार आहे. त्यानंतर शिक्षक सहाय्य योजना, कामगारांच्या मुलांना इयत्ता पहिली ते उच्च शिक्षणापर्यंत शिष्यवृत्तीची योजना दिली जाणार आहे. त्यानंतर वैद्यकीय सहाय्य योजना, आजारपण किंवा अपघाताच्या प्रसंगी आर्थिक मदत वीस हजार रुपयांची केली जाणार आहे. त्यानंतर मृत्यू सहाय्य योजना, मृत कामगारांच्या वारसाला दोन लाखपर्यंत मदत केली जाणार आहे. त्यानंतर कौशल्य विकास प्रशिक्षण योजना, बांधकाम कामगारांना कौशल्य वृद्धीसाठी प्रशिक्षण व प्रमाणपत्र देण्यात येईल. आता तुम्हाला मला वाटतं याचा अर्थ समजलेला नसेल या शेवटच्या फायद्याचा, तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला त्या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जाईल. जर तुम्हाला पेंटिंग शिकायचे आहे तर तुम्हाला पेंटिंगचं ट्रेनिंग दिलं जाईल. जर तुम्हाला सुतारकाम शिकायचं आहे तर सुतारकामची ट्रेनिंग दिली जाईल. जर तुम्हाला गजपेटर व्हायचं असेल तर त्याची ट्रेनिंग दिली जाईल आणि ट्रेनिंगमध्ये तुम्हाला पाच हजार रुपये प्रति महिना या ठिकाणी वेतन आपल्याला मंडळाकडून मिळणार आहे, अशी अपडेट आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही कार्ड काढाल, कार्ड काढल्या काढल्यास तुम्हाला एक सेफ्टी किट दिलं जाते किंवा सेफ्टीची पेटी दिली जाते, ज्यामध्ये कामगाराला सेफ्टीसाठी लागणाऱ्या वस्तू असतात, त्या संबंधित त्यामध्ये असतं. आता या ठिकाणी सूचना काय आहे की सर्व लाभ फक्त नोंदणीकृत व वैध ओळखपत्र कामगारांनाच मिळतील. म्हणजे ज्यांचं कार्ड निघन त्यावेळेसच त्यांना ते लाभ मिळतील. बांधकाम कामगार योजनेचं कार्ड निघण्या अगोदर त्यांना कुठलाही लाभ दिला जाणार नाही. त्यानंतर कोणत्याही चुकीच्या माहितीबाबत मंडळास नोंदणी रद्द करण्याचा अधिकार आहे. जर बांधकाम कामगार मंडळाला कुठलीही चुकीची माहिती आढळली तर ते तुमचं कार्ड त्या ठिकाणी रद्द करतील. त्यानंतर ऑनलाईन माहिती व अर्जासाठी तुम्ही या वेबसाईटवरती जाऊ शकता. महाबीओसी डॉट इन ही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे, ज्यावरती तुम्ही तुमचे सगळे कामं करू शकता. आता या आवश्यकतेनुसार पुढील सूचना तुम्हाला मंडळाकडून परत येतील. म्हणजेच यामध्ये काही बदल झाले किंवा काही अपडेट आल्या किंवा योजनांमध्ये वाढ झाली तर त्याची माहिती तुम्हाला पुढील जी आरमध्ये कळवण्यात येईल. आता या जी आरमध्ये काही प्रश्न राहिले असतील तर नक्कीच तुम्ही मला ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या सगळ्या कमेंटचं उत्तर हे नक्कीच मिळणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.